नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की छतामध्ये जे लाईटचे पाईप टाकतात ते कशा प्रकारे टाकतात. एकदम सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरीसुद्धा सोप्या पद्धतीने छतामध्ये लाईटची पाईप कशा प्रकारे टाकू शकतो आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हे आधी मी काही पाईप टाकलेले आहेत. सुरुवातीपासून जर का आपण व्हिडिओ बनवला तर व्हिडिओ खूप लांब होईल आणि तुमचा वेळ पण वाया जाईल, त्यामुळे काही पाईप टाकल्यानंतर मी व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला शेवटी सांगणार आहे की कशा प्रकारे कोणते कोणत्या रूममध्ये कशा प्रकारे पाईप सोडायचे, लाईट कसे सोडायचे, हे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला नक्की कळून जाईल. बेंड मारत असताना बेंडला चिकटेप नक्की लावायचं, नाहीतर काय होतं माहिती आहे का, आपल्या बेंडमध्ये माल जाऊन आपला पाईप त्या ठिकाणी ब्लॉक होऊन जाईल आणि नंतर आपल्याला एक्स्ट्रा मेहनत लागेल, एक्स्ट्रा फोडाफोडी पण होईल आणि आपली मेहनत पण खूप वाया जाईल त्यामध्ये. त्यामुळे चूक न चुकता सर्वात आधी बेंडला चिकटेप लावूनच बेंड लावायचा. आणि बेंड हे तुम्ही खाली भिंतीच्या खाली फोडून पण टाकू शकता किंवा एकदम आपल्या कॉलमला चिटकून टाकू शकता. आणि शेवटी त्या ठिकाणी थोडीशी रेत टाकायची, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला पाईप लगेच भेटून जाईल. मी आपल्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ एकदम कमी वेळामध्ये आणि आपल्याला समजेल असे एकदम सोप्या पद्धतीने असेच घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपला पाईप बेंड आणि डब्यामध्ये एकदम टाईट पद्धतीने बसतात. ते पाईपची फिटिंग खूप छान आहे, त्यामुळे आपण त्या ठिकाणी चिकटटेप वगैरे लावत नाही. जर तुमच्या ठिकाणी पाईप लूज बसत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चिकटटेप मारू शकता, याची नक्की काळजी घ्या, नाहीतर त्या ठिकाणाहून सुद्धा त्याच्यामध्ये पाणी जाऊन त्या ठिकाणी पाईप ब्लॉक होण्याची शक्यता असते. बेंड सोडत असताना रूममध्ये प्रत्येकी चार ठिकाणी चारही साईडला बेंड सोडायचे, कमीत कमी चार नसेल तर तीन तरी ठिकाणी बेंड सोडायचे, एक ठिकाणी किंवा दोन ठिकाणी सोडू नये, नाहीतर काय होतंय खालून आपल्याला जास्त फोडाफोडी भिंतीची होते आणि मेहनत जास्त लागते. हा बाहेरून आलेला पाईप आपल्या मेन लाईनसाठी आपण वापरलेला आहे. या ठिकाणी आपलं एम सी बी बॉक्स येईल त्यासाठी चार पाईप सोडलेले आहेत. हे हॉल रूम आहे आणि याच्यामध्ये आपण चार लाईट सोडलेले आहेत. पाईप टाकणं झाल्यावरती पाईपाला चांगल्या प्रकारे बांधून घ्यायचे आणि दोन लाईट फॅनसाठी आणि एक झुंबरसाठी सोडलेला आहे.
हॉलमधून बाजूच्या रूमला पण आपण कनेक्शन दिलेलं आहे आणि त्या रूममध्ये पण दोन बल्ब आणि एक फॅन असं कनेक्शन दिलेलं आहे. या प्रकारे आपण पाईप सोडलेले आहेत आणि चारी साईडला पण आपण बेंड सोडलेले आहेत. आणि हे जे हा पाईप जो चालला आहे तो पाईप किचनमध्ये सोडलेला आहे आपण. आणि हे आहे किचनमध्ये पण आपण तीन लाईट सोडलेले आहेत आणि चारी साईडला बेंड सोडलेले आहे. तिसरी लाईट जी आहे ती आपण गॅसच्या वरती सोडलेली आहे. हा पाईप हा पाईप चाललाय दुसऱ्या बेडरूममध्ये आणि या बेडरूममध्ये पण आपण दोन लाईट आणि एक फॅन आणि चारी साईडला आपण बेंड सोडलेले आहेत. अशा हे आपले बाहेरच्या पडदीचे तीन बल्ब सोडलेले आहेत, एक, दोन आणि हे एक तीन. छत भरत असताना आपण त्या ठिकाणी थांबून आपले पाईप दबणार किंवा निघणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी खाली बल्ले देऊन आपण चांगल्या प्रकारे पाईपला ठेवलं पाहिजे, जेणेकरून गाडा वगैरे जाऊन आपले पाईप दबले किंवा निघले नाही पाहिजे. त्यामुळे आपले पाईप ब्लॉकेज होऊ शकतात, याची काळजी घेतली पाहिजे.